कुठे जॉईंट आहे? हा, इथे जॉईंट.
जॉईंट इथं.
करंट लागला ना सगळ्या जाती नाही तर का करणार तर तोच आहे, पण फक्त आपण चेक करूया एकदा, नाही का? आपल्याला गावला तर गावला.
मी टीचरने मला स्लँग ब्लँक अप ॲपल शिकवलं.
हो गो, ज्यूस कसा आहे आता? छान आहे ना?
हा, छान.
छान ज्यूस आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता सकाळचे वाजलेले बरोबर 10. आता पण नाश्ता करतोय. नाश्ता इडली केलेली घरच्यांनी. बस चल.
कुठं आहे गोल?
स्कूल झाला ना तू?
कुठं आहे?
तो फोटो दाखव, फोटो दाखव, फोटो, आयडेंटिटी कार्ड. अशपथ, आज आता स्कूल चालला.
मग
पिशी गेली का स्कूलला?
हा, गेली गुल्ला.
गेली का स्कूलला? बर. इथं शाळा आहे, इरा किड्स. थोडासा उशीर झाला सोडायला पोराला, एक 15 मिनिटं. त्याच्या आधी भरली शाळा त्यांची. आणि नेमका पाऊस पण पडतोय आज. आत्ता साधारण 11 10 वाजून 55 मिनिटं आल्यात. फादरचा मलम लावला मी आत्ता. परत 10-15 मिनिटानंतर मला परत शाळेत जाणं झालं पोराला. चहा केलाय काळा, चहा घेऊन जाऊ. तर आपलं एक ब्लॉगचं थंबनेल पण बनवायचं आहे मला, तेवढे काम आहे. तेच 11 पण वाजले बा. आईला थोड्या वेळ बसलो, घरी गेलो, चहा पेलो, फादरला मलम लावला आणि परत 11 वाजले पोराला आणून चाललोय. पाऊस यायला लागलाय, पोराला शाळेतून आणायचंय. हो, इथे शाळा आहे यांची. चला या.
पप्पा, चॉकलेट आणले.
तुम्हाला स्कूलला काय शिकवलं?
मी टीचरने मला स्लँग ब्लँक अप ॲपल शिकवलं.
हो गो, आणि पिशा तुला काय शिकवलं?
नाही, नाही.
जॉन जॉन हे सब शिकवलं का?
हा.
लॉलीपॉप घेतले आज आतले दोन, आज दोन लॉलीपॉप. पिशा दोन लॉलीपॉप दाखव पिशा. अयो.
तुमच्या खिशात आलं होतं ना?
हा.
आपण चाललोय ना घरी.
आता घरी चाललो आपण, उद्या स्कूलला परत यायचं.
हा.
हा पत आता कोण दिलं तुला लॉलीपॉप?
मम्मी.
मम्मीने दिलं का? आईचा पोटराडा तुझ्या. मी आणलं, मम्मीने आणलं का रे? हा पाटे थांब, तुला लावतो का? तू लाईन लावायचं ना. मंकी बघ केवढा आहे.
बँकेत जायचे, पैसे काढायचे आहेत, किराणा मागायला जायच्यात आणि त्यानंतर आपल्याला त्याच्या तळावड्यात मोटरची केबल जरा आहे ना बिघडली. तुला
मला मामाच्या घरी.
मामाच्या घरी जायचं का?
हा.
छत्री घेऊन जायचं का?
हा, तिथून घेऊन जायचं.
<laughs> चल आपल्या गावात जायचंय. आपण गावात जाऊन लॉलीपॉप घेऊ.
ठीक का?
हा, लॉलीपॉप घेऊ आपण गावात, लॉलीपॉप घेऊ.
हा ना, वेळ होतो बॉटल. असं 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 प्यायचं नाही.
हो.
तसं वेळ होतो.
किडा होतो का?
हा.
बर चल, आपल्या गावात जायचंय. उशीर झाला बाळा आपल्याला.
सायकल लावा ना.
चल लवकर. बसा. आम्ही आज आता आम्ही चाललोय बँकेत गावात, चेकवर पैसे काढायचे आहेत, कॅश पैसे काढू आणि आपल्याला 2-3 अन्न द्यायचे तेवढं.
थांबा पप्पा. पप्पा बघा.
आपण ज्यूस घेऊ तुला. हा बस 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 माग बस.
थांब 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 पप्पी बाजू पप्पी.
पिपी वाजूची का? ओ वाजवाली. बस बस खाली बस, खाली बस, पडशील तू बाळा.
अजून माझा.
तुला काय घ्यायचं? ज्यूस घ्यायचा ना?
हा, ज्यूस घ्यायचा नाही.
ए ज्यूसनी किडा होतो, किडा.
हा ना.
मग जेम्स घे ज्यूस. हा हा जेम्स घेऊ आणि लॉलीपॉप घेऊ.
then घेऊ ज्यूस.
हा बस खाली बस.
थांबा ना, थांबा ना.
अरे हा धर धर. हा खाली बस.
शेव शेव का तू माझं नाव आहे बघा नाव. हे बघा नाव.
हा हा बस खाली, बस खाली.
तुला नंतर जायचं ना. हा.
मी बँकेत जाऊन आलो.
बँकेत जाऊन हा आपण डॉक्टर का?
उतर नको गाडीत बरं खाली. हा उतर नको खाली.
थांबा थांबा.
होतं त्याच्यावर मी पोर काच बी खोली खेळा त्यात. <laughs> नेमका पाऊस पण लय जोरात यायला लागला रोज. बाजारला गाडीत बसवलाय मी. इथं आलोय बँकेत पैसे काढायला. वेळ लागेल वाटतं थोडा.
2,000 years later.
आलो.
आजाद बसला होता ना तू?
हा.
काय करत ना? <laughs> थांबला बा गाडीत. बँकेत गेलतो, इथं समोरच बँक आहे, रोडच्या अपोजिट लावली होती गाडी.
आपलं आपलं आपलं
त्याला म्हणलं गाडीतच थांबवू. पाऊस थोडाच आहे पण कंटिन्यू पडतोय का बारीक एवढा.
बाबा तिथं खिनवले खिनवले खिनवले.
सकाळ धरून एवढा पाऊस आहे. काय हा खेळणेवाले ना तो बरं त्या लक्ष गेलं बाळा. हो इथे नेमकं ग्रीन लाईन मेडिकल आहे, इथून घेऊ.
तिथं छत्री दोन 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 छत्री.
थांब तुला जेम्स आपण ज्यूस घेऊ. हा मा गाडी लावायला पण जागा नसते पावसाळ्यात, तो कडकड लावतात. एक सेकंड, एक सेकंड थांब, मी आलो. तू थांब गाडीत. हा गाडीत थांब. हा
2,000 years later.
Juice कसा आहे आता? छान आहे ना?
हा छान.
छान ज्यूस आहे. चला आईला पाऊस आता कंटिन्यू यायला लागलाय, वाढायला लागलाय पाऊस. पहिलं मला घरी जायला लागन, याला झोपवायला लागन आणि मग मला जायचं तावड्यात. केबल पण आजच्या आज चेक करायला लागन, कारण दुसऱ्यांदा कंपनीला पाणी नाही भेटलं ना माझ्या नावाने बॉम्ब मारतील.
झोपायचं नाही पप्पा.
हा बरं बरं.
2 hours later.
तर 2 वाजल्यात आणि फादर जाताना मलम लावायचा टाइम होता, मलम बिलम लावला, चहा घेतोय. वारला झोपायचं म्हणजे मी झोपलो होतो. तू झोपायचं नाही का? परत उठला ना तू?
पुन्हा बांधून.
तर बांधून ठेवायचं का? चल झोपायचं चल. जेवला का नाही? चहा किती वेळा प्याला? किती वेळा प्याला? किती वेळा? 7-8 वेळा प्यालाच नाही ना. <laughs> आज अंकल लय चहा पिते ती.
लय लय चा.
हा मला किडा होईन पोटात.
हा.
सांग.
संग बाई ते बाईचे नाही
खोकला येतो मग. बघितलं का? आता काय म्हणला? उठ. काय जॉईंट आहे ना 2 जागीचे, आणि जे आपला वायरमॅन आहे ना तो नेमका वायर आहे, ते फोन उचलणार राव लवकर ये ना. मागे चांगलं ऊन पडलं बरं का, आपलं काम झालं असतं. आता नेमकं थोडा थोडा पाऊस यायला लागलाय, नॉर्मल नॉर्मल पाऊस नाही तर पाणी जमा आले. मागं एक जॉईंट आहे ते बघायला चाललोय आम्ही, ते ऋषीलाच माहिती आहे. करणार तर तोच आहे, पण फक्त आपण चेक करूया एकदा नाही का, आपल्याला गावला तर गावला फॉल्ट. काम तर वायरमॅनचं अख्खं त्याला माहिती आहे रे सगळ्या जागी कुठं कुठं जॉईंट मारले, कुठं कुठं जॉईंट नाही मारले, तो बराबर करीन सगळं.
हो का, इथं जॉईंट आहे.
कुठं आहे रे? सावकाश चल फक्त.
हो का?
कुठं जॉईंट आहे? हा इथे जॉईंट.
जॉईंट इथं.
हा जॉईंट चेक करायला लागेल ना.
हो, जॉईंट चेक करायला लागेल. ते एक दोन जॉईंट.
2 जॉईंट आहे किंवा फक्त 2 जॉईंट आहे.
दोन, ते एक आणि एक.
बरोबर. बाकी सगळे केबल चेक करायचे बरं का आपल्याला पावसाळ्यात. त्या मोटरची पण करायची पुढल्या पाण्याच्या. मग आल्यासारखी ना सगळ्या चेक करायच्या केबल. नाही करंट बिरंट लागला ना सगळ्या. हा करंट लागला ना सगळ्या जाती नाही तर का जरा सावकाश करावं लागेल. पाऊस असं मग करता येईल ना मेन लाईन काढून. साव काढ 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 सावकाश चल बघ.
हो का, एक आहे.
हा इथे एक जॉईंट आहे. टँकर मध्ये सगळं होईन का अख्ख्यांचं?
हा, भागतंय.
मागू एक टँकर मध्ये जाऊन दे, त्याला पैसे देऊन टाकू.
भागतंय, भागतंय.
मुळीक आला ना तेवढं ते करून घे फक्त, मुळीक जोडून देईन. इथं वडापाव खाऊ म्हणलं, इथं वडापाव सांगितलं मी त्याला. 5 वडापाव घेऊन जाऊ काय?
वडापाव.
हा सांगितलं फोनवर.
भजी त्याची भजी.
भजी आहे त्याकडं. काय बोलतो थांब, सागरला वडापाव सांगतो का? सांगितलेलं वडापाव करा तुम्हाला गरम गरम देतो. हो आपला फोनवर कॉन्टॅक्ट आहे ना. <laughs> आज तारीख आहे 26 जून आणि आज होतं पावसाचा सीझन पण नाही चालू झाला, म्हणजे पुढल्या महिन्यापासून आहे ना जोरात पाऊस पडल. तरी पण आहे ना पाऊस पडला नाही तर कमी पाऊस पडला तरी ग्रीन नाही झालं, अख्खं हिरवं झाले. उन्हाळ्यात आहे ना, उन्हाळ्यात अख्खं वाळलेलं असतं हे बाजू, पण आता अख्खं हिरवं झाले. ड्रोन घेऊन आलोय आणि वडापाव आणलाय, मला आपल्या जागेवर जाऊन खाऊ तिथं वडापाव. ड्रोन पण फ्लाय करताय आपल्याला माहिती. पावसाळ्यातला वेळ ड्रोनचा भारी येतो, ग्रीन असतं ना पूर्ण.
2,000 years later.